नमस्कार मित्रांनो, आज आपण साखर गूळ न टाकता मेथांबा करतोय. तर तुम्ही म्हणाल साखर गूळ नाही टाकत आहे तर काय टाकत आहे, तर म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, माहीत पडेलच तुम्हाला. सुरुवात करूया आता. तर सगळ्यात आधी आपल्याला कैऱ्या घ्यायच्या आहे कच्च्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 2 मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे त्यावर ते चीक वगैरे असते ते निघून जाते. तर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ कैऱ्या. आता कैऱ्यांना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर उभे भाग कैऱ्याचे करायचे आहे. या कैऱ्यांवरचं साल तुम्ही हवं तर काढू शकता. जास्त दिवस टिकवायचं असेल तर ह्यावरचे साल काढावं लागते. मला जास्त दिवस आमच्या घरी काही पुरत नाही, कारण खूप अप्रतिम बनते हे, म्हणून एका महिन्याच्या आतमध्येच हे संपून जाते, म्हणून मी साल वगैरे काढत नाही आहे. आणि हे जे कैऱ्या आहे ते कोवळ्या आहे, म्हणजे यामध्ये जास्त मोठी घुलटी वगैरे झाली नाही आहे, म्हणून यावरचे मी साल काढत नाही आहे. तुम्ही काढू शकता. याचे अशा प्रकारे लांब लचक काप करून घ्यायचे आहे. सर्व कैऱ्या आपण इथे कट करून घेतल्या आहे. जवळजवळ अर्धा किलो कैऱ्या हे होत्या. तर जास्त काही मोठ्या नाही आणि जास्त काही पातळ पण नाही, मीडियम आपल्याला हे कैऱ्या कट करून घ्यायच्या आहे. तर मेथांबा आपण न साखर टाकता न गूळ टाकता करणार आहोत. तर तुमच्या मनात हा प्रश्न चालूच असेल की काय टाकणार आहे दुसरं, आणि गोडशिवाय तर होणार नाही. तर हे आहे गाट्या, जे होळीला वगैरे यूज करते ना ते गाट्या आहे. हे माझ्याकडे अशाच ठेवून होत्या आणि काही यूज पण होत नव्हतं याचं. आणि या उन्हाळ्यामध्ये याचा खूप चांगला यूज होते, म्हणजे हे जे गाट्या आहे उन्हाळ्यामध्ये खाल्ल्याने उन्हाळी वगैरे लागत नाही. त्यामुळे चला तर मग म्हटलं हेच आपण यूज करून घेऊ. गोड तर गोडही होईल आणि हे यूजमध्ये पण येणार, त्यामुळे हे मी यूज करत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. तर काहीच इथे आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही आहे, त्यामुळे आपण हे यूज करून घेऊया. तर आपल्याला हे सगळं आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण मिक्सरमध्ये काढू शकेल. यामध्ये अशा प्रकारचे सुतं असते तर ते काढून घ्यायचे आहे. मी ज्या प्रकारे काढत आहे त्याच प्रकारे काढून घ्यायची. तर हे अशा प्रकारे आपण करून घेतलं आहे. एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे ॲड करून मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही असं पण टाकू शकता, पण मिक्सरवरती काढून जर टाकलं तर आपला मेथांबा लवकर होणार, म्हणजे लवकर शिजणार. तर आपण मिक्सरवरती काढून घेतलं आहे. या प्रकारे पावडर बनवून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये 3 चमच तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये 2 चमच जिरं टाकायचं आहे. मस्त छान तडकू द्यायचं. नंतरच आपल्याला 2 चम्मच मोहरी टाकायची आहे. हवं तर तुम्ही मोहरी स्किपसुद्धा करू शकता.
नंतर मेथी टाकायची आहे 1 चम्मच. तर मेथी स्किप करायची नाही बिलकुल, कारण त्याच्यानेच पूर्ण स्वाद येतो. तर मेथी टाकली आहे, छान हे पूर्ण तडकू द्यायचं, एकत्र करून मस्त शिजू द्यायचं. हे तडकल्यानंतर यामध्ये कैऱ्या टाकायच्या आहे जे आपण कट करून घेतल्या होत्या. आणि एक सांगायचं विसरले मी की कैऱ्या पिकलेल्या वगैरे घ्यायच्या नाही, म्हणजे जे येलो होऊन राहते तेवाला कैऱ्या वगैरे घ्यायच्या नाही, एकत्र करून घ्यायच्या, थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये 1 चम्मच हिंग टाकायचा आहे आणि 1 चम्मच हळद टाकायची आहे. कलर छान येईल याने. तर एकत्र करून घेऊ. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आणि 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. असंच जे आपण पावडर तयार केलं होतं ते पावडर यामध्ये टाकायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांसाठी शिजवल्यानंतर जे आपण गाठीचं पावडर टाकलं होतं त्याचं पाणी झालेलं आहे. मस्त पुन्हा 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. तर 2 मिनिट झालेले आहे. यामध्ये आता लाल मिरची पावडर टाकायचं आहे. तर हे मिरची पावडर जास्त काही तिखट नाही आहे, कलर छान येतो या मिरची पावडरने, म्हणून मी 2 चम्मच टाकले आहे. तुमच्या घरच्या तिखटानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर हे टाकून एकत्र करून घ्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आधी का बरं टाकलं नाही आपण तिखट, कारण ते करपून जाते आणि त्याचा जे स्वाद असतो ते व्यवस्थित लागत नाही, म्हणून थोड्या वेळासाठी परतून घेऊ. तर 2 मिनिट आपण याला परतला आहे, छान कलर आलेला आहे, स्टेक्चर छान आलेला आहे आणि मस्त मेथांबा इथे आपला रेडी झालेला आहे. आता सर्व करून घेऊया. तर चटपटीत असा हे मेथांबा रेडी झालेला आहे. तुम्ही चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत कशासोबत पण खाऊ शकता. ज्या वेळेला आपल्याला भाजी आवडत नसते त्यावेळेला हे मेथांबाच आपल्या साथ देते, म्हणजे खूप अप्रतिम लागते. तर तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. आणि जे यामध्ये आपण गाठीचं पावडर टाकलं आहे आणि या आंब्याचं म्हणजे कैरीचं आंबटपणा हे सगळं दोन्ही पण एवढं बॅलन्स झालेलं आहे, अप्रतिम चव झालेली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून पहा आणि कसं वाटलं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा आणि असाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ पाहत राहा. Thank you.